शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी माजी राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वजितेश फाउंडेशनच्या सहकार्याने महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसाठी संसारोपयोगी साहित्य वाटप कार्यक्रम माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचे शुभ हस्ते सोनहिरा मल्टीपर्पज हॉल, डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना येथे संपन्न झाला. बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यास पृथ्वीराज होनमाने, सागर तांदळे, सादिक आगा, यासीन फकीर, रेणुका सुतार यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमास प्रचंड संख्येने कामगार महिला व बंधू तसेच पलूस कडेगाव तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून महिला भगिनींनी आमदार साहेबांना राख्या बांधून त्यांचे औक्षण केले.